दिव्यांग बांधवांची
पेन्शन वाढ झालीच पाहिजे.
घरकुल मंजूर झालाच पाहिजे.
अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, अपना मागण्या मान्य करा. अपना भिडू, अपना भिडू. दिव्यांगाची पेन्शन, दिव्यांगाची पेन्शन, दिव्यांगाचं घरकुल, दिव्यांगाचं घरकुल, दिव्यांगाचं घरकुल, दिव्यांगाची पेन्शन. अपना भिडू, अपना भिडू. दिव्यांगाची पेन्शन. कोण म्हणत ना देत नाही, कोण म्हणते देत नाही.
बच्चूभाऊ कडू यांच्या प्रेरणेने आज समस्त महाराष्ट्रभर जे दिव्यांगांचं आंदोलन होत आहे, त्याच्यासाठी प्रमुख मागण्या की 6,000 दिव्यांगांची पेन्शन व्हावी. लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये हप्ता करण्यात आला, पण त्या सक्षमीकरण असून सुद्धा त्यांना 1,500 रुपये पेन्शन दिली जाते. ही सगळ्यात निंदनीय बाब आहे सरकारकडनं. 200 स्क्वेअर फूट जागासाठी अपंगांना दिल्ली गाठावी लागते आहे आणि कब्रस्तान, मशिदी, मंदिर यांच्यासाठी जागा दिली जाते, पण जिवंत माणसासाठी उदरनिर्वाह चालवण्यासाठी 200 स्क्वेअर फूट जागेसाठी आम्हाला आता रस्त्यावर उतरावं लागत आहे. त्या छोट्या छोट्या बाबींसाठी जिल्हाधिकारी यांनी दक्षता घ्यायला हवी. स्वतःच्या पार्किंगसाठी तुम्ही एवढी जागा वापरता, तेवढी आम्हाला जर उदरनिर्वाहासाठी दिली तर मला असं वाटतं की खूप काही बदल घडतील त्याच्यामध्ये. दोन GR निघाले आहेत पुरवठा अधिकाऱ्यांचे. एक GRमध्ये एका अपंगाला धान्य 35 किलो धान्य दिलं जात नाही. दुसऱ्या GRमध्ये आहे की अपंगांना स्वतंत्र शिधापत्रिका देण्यात यावी. ह्या मतभेदामध्ये आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची बाब, 7 वर्ष झालं की कोटाच उपलब्ध नाही आहे सातारा जिल्ह्यामध्ये. म्हणजे आम्हाला नक्की कळत नाही आहे की अपंगांनी न्याय मागायचं तरी कसं मागायचं. शासकीय GR असून सुद्धा किती प्रकारे अंमलबजावणी त्याच्यामध्ये होत आहे. मग ह्या सगळ्या निषेधार्थ आज आम्ही 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आपलं संविधान लक्षात घेऊन संविधानाच्या मार्गाने अतिशय शांतपणे आम्ही आमच्या मागण्या प्रशासनासमोर ठेवत आहे. आणि मला असं वाटतं, तसं बघायला गेलं तर मृत्यू झाल्यावर मेलेल्या माणसाला पुरण्यासाठी जागा देत आहेत, तर आम्ही अशी आज मागणी करतोय की जिवंत जे आमचे अपंग आहे सातारामध्ये त्यांच्यासाठी उदरनिर्वाहासाठी किमान जगण्यासाठी तरी 200 स्क्वेअर फूट जागा द्यावी. आणि मेलेल्या माणसासाठी जर तुम्ही पुरण्याला आणि जाण्याकरिता जागा देत आहात तर आता सध्या आम्हाला उदरनिर्वाहाची जगण्याची गरज आहे खरं तर, त्याच्यासाठी आम्हाला ती जागा, ती जी पुरण्याची जागा आहे ती आम्हाला आत्ता उपलब्ध करून द्यावी, ही आमची नम्र विनंती.